मॅडम, काय सांगाल, आज प्रभाग क्रमांक 3च्या या मार्केटमध्ये आणि या हॉलमध्ये आपण पाहणी दौरा आयोजित केलेला आहे, नेमकं नागरिकांना कोणता संदेश देता येईल?
इथे आरक्षण क्रमांक 108वर पूर्वी मार्केटचं आरक्षण होतं, परंतु हे प्रभाग क्रमांक 3 मध्ये येत आहे म्हणून बऱ्याच इतर पक्षाच्या लोकांनी या गोष्टीला विरोध केला होता. हे होऊ देऊ नये म्हणून बरेच प्रयत्न केले, परंतु जिद्दीवर राहून मी महासभेमध्ये जो विषय मांडला, महासभेमध्ये विषय मांडून देखील कॉन्ट्रॅक्टर जेव्हा बघायचा होता त्यावेळी सगळ्या कॉन्ट्रॅक्टरना यांनी बंदी घातली होती, एका पक्षाच्या आमदारांनी बंदी घातली होती आणि ती बंदी घातलेली असताना देखील एकाकडे फक्त टेंडरचे हे होती, काय म्हणतात त्यांनी रजिस्टर केलेलं, ते रजिस्टर केलेले असताना त्यांना मी म्हटलं फक्त रजिस्टर करतानाचे पैसे भरा, बाकीच्या पैशांचं काय होईल ते बघू आपण. आणि असं करून मी एका व्यक्तीला ते टेंडर भरायला लावलं आणि त्यानंतर 2006ला आम्ही टेंडरची प्रोसिजर केली आणि 2007 पासून या कामाला सुरुवात झाली. परंतु त्या व्यक्तीकडे तेवढे पहिल्यांदा जे पैसे लावावे लागतात ते नव्हते, तरी पण काही ना काही तजवीज करून थोडं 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 करत काम करत असताना हे खालचं मार्केट बनवण्यात आलं. परंतु मार्केट बनवताना देखील थोडं काम झाल्यावर देखील काही आयुक्तांकडे या लोकांच्या कंप्लेंट गेल्या आणि ते काम बंद करा, मँग्रोव्हचं वगैरे कारण देत होते. परंतु मँग्रोव्ह ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळी मँग्रोव्ह 50 फुटाच्या लांब होते आणि त्यावेळी तसं सांगून त्यांच्या फायली बंद केल्या गेल्या होत्या. एकदा तर मी कमिशनर नरेश गीते साहेब असताना त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बसले, जोपर्यंत आमची फाईल तुम्ही चालू करून देत नाही, का बंद केली त्याचं कारण सांगा, नाहीतर माझी फाईल चालू करून द्या आणि त्या कामाला सुरुवात करून द्या, त्याशिवाय मी या केबिनमधनं उठणार नाही, असं देखील त्यावेळी घडलेलं होतं. आणि शेवटी त्यावेळी आमच्याबरोबर म्हणजे आम्ही एकत्र असताना आमचे स्थानिक आमदार सरनाईक साहेब यांनी देखील त्यावेळी खूप सपोर्ट मला केला होता आणि त्यानंतर त्यांनी ती फाईल काढली आणि ताबडतोब शेरा मारून हे काम पुन्हा चालू करण्यात आलं. एवढंच पालिकेने किंवा इतर पक्षाच्या लोकांनी ते विरोध केला तो केला, आमच्याच बरोबर असणारे काही नगरसेवकांनी देखील त्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घेण्यासाठी दुसऱ्या पक्षाच्या नगरसेवकांना सांगायचे की काम बंद करा, कॉन्ट्रॅक्टर जेव्हा पैसे देईल तेव्हाच काम चालू करायचं. म्हणजे अशा पद्धतीने बराच हेडेक या हे मार्केट चालू करण्यासाठी झाला. त्या विषयामध्ये जेव्हा मार्केट चालू असताना ह्या सगळ्या गोष्टींना तोंड देत असताना मला या सगळ्या टेन्शनमुळे डायबिटीस चालू झाला. म्हणजे एवढे प्रकार केले, पण आपण पण जिद्दी आहोत. आपण कुठचं हे चांगलं करत असताना बराच संघर्ष, म्हणजे संघर्षमय कहाणी आहे या मार्केटची आणि वरच्या हॉलची. परंतु त्यावेळी देखील आमचे पालिकेचे कार्यकारी अभियंता होते त्यावेळी दीपक खांबीजी, त्यांनी मात्र खूप चांगला सपोर्ट केला आणि त्या कामाला सुरुवात करून दिली. सगळं काही व्यवस्थित चालू झालं. परंतु आर्थिकदृष्ट्या जरा कॉन्ट्रॅक्टर कमजोर असल्या कारणाने इतकी वर्ष या कामासाठी गेली. बरेच पत्रकार यायचे, बरेच यायचे. मग तो कॉन्ट्रॅक्टर प्रत्येक वेळी मला फोन करत बसायचा, मॅडम हा आलाय, असं असं म्हणतोय, तसं म्हणतोय. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. त्या कॉन्ट्रॅक्टरने नसलेल्या देखील मँग्रोव्ह कापलेल्याच्या केसेस त्यांच्यावर टाकल्या गेल्या, त्या देखील त्या कॉन्ट्रॅक्टरने सहन केल्या आणि अशा पद्धतीने हे मार्केट खालचं बांधून झालेलं आहे. आणि त्यानंतर एक आपल्या सर्वसामान्य लोकांसाठी हे लोकमान्य टिळक हॉल नेहमीच बुक असतो, परंतु त्यांना सुविधा मिळाव्यात म्हणून माझ्या डोक्यात ही कल्पना आली की वरती हॉल देखील असावा म्हणून. मग ते देखील कार्यकारी अभियंत्यांना वगैरे संपर्क असून आता ते शहर अभियंता आहेत, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि आम्ही हॉलचं काम हातात घेतलं. हॉलचं काम आता जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आता काही दिवसातच त्याचा आता कदाचित नेत्यांना जसा वेळ मिळेल तसे उद्घाटन करून जातील, परंतु पूर्ण मेहनत ही स्थानिक नगरसेविका म्हणून मी केलेली आहे. आमच्यासोबत याचं सुपरविजन वगैरे करण्यासाठी नाना दाढीवाल देखील पूर्ण म्हणजे काम त्यांच्या देखरेखीखाली चालू होतं. त्यांनी देखील चांगलं त्रास सहन केलेला आहे आणि इथे चांगल्या लोकांना सुविधा करून देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. विशेष म्हणजे सर्व सोयींनी युक्त असा हा हॉल बनवला आहे. लिफ्ट आहेत, दोन दोन लिफ्ट आहेत. परंतु एक मागणी आम्ही केली होती, मीच केली होती की एक सुरक्षेच्या दृष्टीने आपत्कालीन हे म्हणून इथून एक बाहेरून एक जिना काढावा, तर ते देखील करतो म्हणाले होते, पण अद्याप काही केलेलं नाही आहे. कदाचित त्याची आठवण आम्हाला करून द्यावी लागेल. त्यामुळे पुढच्या साईडने आणि बाहेरच्या साईडला एक जिना की चालतही माणूस जाऊ शकतो अशा पद्धतीने जिन्याची सोय करावी अशी मी शहर अभियंता दीपक खांबीत साहेब यांना विनंती करणार आहे.
नमस्कार. आज पाहणी आम्ही केली माझी नगरसेविका ढवण मॅडम आणि सगळं सिनियर सिटीजन. पाहणी केल्याप्रमाणे हॉल जो बनवलेला आहे तो अतिउत्तम आहे आणि सर्व नागरिकांना या हॉल परवडेल मुलांच्या लग्नाकरिता अशा पद्धतीने त्या हॉलची देखरेख करायला पाहिजे आणि त्याचं भाडं वगैरे सर्व लोकांना परवडेल अशा पद्धतीने त्याची हे करायला पाहिजे, अंमलबजावणी करायला पाहिजे. कारण मीरा भाईंदरमध्ये, या भाईंदर शहरामध्ये हॉल मिळणं फार कठीण आहे आणि या ठिकाणी जो या मार्केटमध्ये हॉल बनवला आहे अतिउत्तम आणि चांगल्या पद्धतीचा हॉल आहे. मॅडमनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि एसीसुद्धा बसवलेली आहे वरती. परंतु पालिकेने सर्वसाधारण लोकांना परवडेल अशा पद्धतीने त्याची हे ठेवा, भाडं ठेवलं पाहिजे आणि ते सर्वसामान्य लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि हे जे मार्केट आज बरेच वर्ष बंद होतं, तेही काही याच्या वेळामध्ये ते चालू करावं आणि लोकांना त्याची सुविधा मिळावी, एवढं मी बोलून इथेच थांबतो.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज कमीत कमी 15 ते 18 वर्षापासून आपले प्रभाग क्रमांक 3 मधले नगरसेविका निलम ढवण मॅडम यांच्या अथक प्रयत्नाने हा मार्केट आणि हा हॉल चांगला झालेला आहे आणि हे सर्वसामान्य जनतेची वस्तू आहे. ह्याच्यावर कुठल्याही इतर पक्षाने आपली वर्चस्व दादागिरी करू नये, माझं मत हे आहे. बाकी एवढंच मी बोलतो, बाकी काय नाही.